रामा आणि श्यामा तुळशीमध्ये काय फरक आहे? तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र वनस्पती मानले जाते. तुळशीच्या रोपाची पूजा जवळजवळ प्रत्येक हिंदू कुटुंबात केली जाते. असे मानले जाते की घराबाहेर तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. तुळशीचे गुणधर्म आयुर्वेदातही विस्ताराने सांगितले आहेत. त्याच्या वापरातून अनेक प्रकारची औषधे बनवली जातात. तुळशीचे दोन प्रकार आहेत. एक हिरवी पाने असलेली आणि दुसरी जांभळ्या किंवा गडद निळ्या रंगाची. सामान्य भाषेत आपण त्यांना रामा तुळशी आणि श्यामा तुळशी म्हणतो. वास्तुशास्त्रातही तुळशी अत्यंत पवित्र असल्याचे मानले जाते. मग ती रामा तुळशीची असो की श्यामा तुळशीची, दोन्ही प्रकारच्या तुळशीच्या रोपांचे स्वतःचे महत्त्व आणि उपयोग आहेत. या दोन्हीपैकी कोणतीही तुळशी आपण घरात लावू शकतो. बहुतेक घरांमध्ये हिरवी पाने असलेली तुळशी आपण पाहिली आहे. या तुळशीला श्री तुळशी किंवा भाग्यवान तुळशी असेही म्हणतात. असे मानले जाते की ही तुळस घरात लावल्याने सुख, समृद्धी आणि प्रगती होते. याशिवाय काळ्या आणि गडद जांभळ्या पानांच्या तुळशीला श्यामा तुळशी म्हणतात. याला सामान्यतः कृष्ण तुळशी म्हणूनही ओळखले जाते. गडद रंगामुळे ही तुळशी भगवान श्रीकृष्णालाही अतिशय प्रिय असल्याचे मानले जाते. तुळशीचे रोप लावण्याचे नियम. शास्त्रामध्ये तुळशीचे रोप घरामध्ये लावण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. ते कोणत्या दिवशी लावावे? तुळशीचे रोप लावण्यासाठी कार्तिक महिन्यातील गुरुवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवसाशिवाय शुक्ल पक्षातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही तुमच्या घरी तुळशीचे रोप लावू शकता. या ठिकाणी तुळशीचे रोप लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या छतावर तुळशीचे रोप कधीही लावू नये. असे मानले जाते की तुळशीचा संबंध बुध ग्रहाशी आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीच्या कुंडलीत धनाच्या घरात बुध आहे त्यांनी आपल्या छतावर तुळशीचे रोप अजिबात लावू नये. तुळस लावण्यासाठी योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावणार असाल तर तुम्हाला ते लावण्याची दिशा जाणून घेणे खूप गरजेचे आहे. तुळशीचे रोप घराच्या उत्तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला लावावे. घरामध्ये कधीही दक्षिण दिशेला तुळशी ठेवू नका. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.